रस्ते अपघात रोखण्यासाठी वाहतूक खात्याच्या सूचनेनुसार सार्वजनिक बांधकाम खात्यातर्फे धोकादायक ठिकाणांवर गतिरोधक उभारले जातात. अशा ठिकाणी चालकांना पूर्वसूचना मिळावी यासाठी पुढे गतिरोधक आहे असे फलक लावले जातात. हा फलक वाचल्यानंतर आपोआप चालक वाहनाला ब्रेक लावून गती कमी करतात. अशा प्रकारे मडगावच्या खारेबांध ते रेल्वे स्थानक या रस्त्यावर एका ठिकाणी गतिरोधकाची पूर्वसूचना लावलेले एक दोन नव्हे तर चार चार फलक लावण्यात आले आहेत. त्यामुळे हे फलक बघूनच चालक गती नियंत्रणात करतात, पण पुढे गेल्यानंतर कुठंच गतिरोधक नसतो. अशा प्रकारे गतिरोधक उभारणीचा खर्च वाचवून चालकांच्या गतीला ब्रेक लागू शकतो का याचा प्रायोगिक तत्वावरील अभ्यास इथं सुरू असावा अशी उपरोधिक चर्चा आता मडगावात सुरू झाली आहे. तर काही जणांनी इथले गतिरोधक चोरीला गेले असावेत असे टोमणे मारलेत. पण या प्रकारामुळे सरकारच्या दोन खात्यांमध्ये कसलाच समन्वय नसल्याचं स्पष्ट होत आहे. मडगावातील MCC मैदानाजवळ हिमालय आईस्क्रीम पार्लर आहे. याच आईस्क्रीम पार्लरच्या समोरील रस्त्यावर दोन्ही बाजूंनी गतिरोधक होते. त्याची पूर्वसूचना देण्यासाठी जुने सूचना फलक देखील होते. पण फेब्रुवारीत हॉटमिक्सिंग करताना हे गतिरोधक हटवण्यात आले आहेत. गंमत म्हणजे गतिरोधक हटवले तरी जुने फलक हटवण्यात आलेले नाहीयेत. उलट त्यांच्याच बाजूला आणखी नवीन फलक उभारण्यात आलेत. म्हणजे गतिरोधक नसताना आता या ठिकाणी चार सूचना फलक चालकांना दिसतायत. यामुळे चालक अतिशय सावधगिरी बाळगत गतीला ब्रेक लावतात. खरं तर सार्वजनिक बांधकाम खात्यानं गतिरोधक उभारल्यानंतर हे फलक उभारणं गरजेचं होतं. दोन खात्यांमध्ये समन्वय नसल्यानं असे प्रकार घडत असल्याची उपरोक्त टीका चालकांमधून होते. आश्चर्य म्हणजे मडगावात ज्या ठिकाणी गरज आहे त्या ठिकाणी मात्र सूचना फलक नाहीत. मडगावात रावणफोंड सर्कलजवळ वाहतूक police उभे असतात. त्या ठिकाणी दवर्लीतून येणारा रस्ता असणाऱ्या ठिकाणी कोणतीच सूचना देणारा फलक नाहीये. बाणावली, वार्का आणि इतर परिसरातील अनेक गतिरोधकांना रंग देण्यात आलेला नाहीये किंवा तिथं सूचना फलक नाहीयेत. अपघातानंतर सांगून देखील सरकारी प्रक्रियेला विलंब होत असल्यानं गतिरोधकाऐवजी पर्यायी व्यवस्था बाणावलीत करण्यात आलेली होती. अशा ढिसाळ व्यवस्थेमुळं खरंच रस्ते अपघात बंद होतील का? आता याविषयी तुमची काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.